राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ज्या चौसष्ट कला आहेत अ, शरीर संबंधाच्या अ, त्यातल्या, तर हळूहळू सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि समाजाशी कनेक्ट राहण्याचा एक फायदा अख्ख्या महाराष्ट्रात नंबर दिला, लोकांच्यात एक लय मोठा फायदा झाला. एक नवीन वेगळ्याच प्रकारची कला एका आपल्या सबस्क्रायबरने, भावाने सांगितली, त्याचा अनुभव सांगितला, त्याच्यावर स्टोरीच होऊ शकते, दुसरं काय होऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी फक्त माध्यम आहे, जे ज्ञान आहे ते एकमेकाला दिल्याने वाढतं वाढतं, पण त्याचा दुरुपयोग केला ना मोबाईलमधून गोटं मारेन, तुम्हाला सांगतो तुम्हाला मी. हा, तुम्ही निहार घ्या, शांततेने घ्या आणि सांगतोय तेवढंच घ्या, त्याच्यापेक्षा जास्त शहाणपणा करू नका. त्या लोणावळ्याची ते भूताची स्टोरी सांगितली मी, एक पंटर गेला ना आपला बाचा तिथं बघायला, तिथल्या ते वयोवृद्ध स्त्री होती, तिने बोच करून काढला त्याचा हातापायाचा पार नखाचा सात सालपाट निघाले. असं कुठं असतं का? तुम्ही पाटकुनी कड्यावर उड्या टाकायचा आता, त्याच्यामुळे मला लय त्रास होतो, मग मी सांगत नाही, मग असं होतं, मग मी पण न्यार होतो. मग बरं ऐका, लय टाइमपास नको करायला. चौसष्ट कला तर आपण सांगतोय, पण हा जो प्रकार मला सांगितला किंवा मला माझ्या जे चर्चेत आला आत्ता, तो डिटेलमध्ये इसकाटून तुम्हाला सांगतो, तुमच्या बी डोक्यात बसलं पाहिजे. आणि ते डोक्यात असं तो विषयच असा आहे की ते तुम्ही आता आता ऐकला ना मरूस तर विसरू शकत नाही. अं, महत्त्वाचं म्हणजे ही जी कला आहे ती चौसष्ट प्रकार मोडतच नाही. मग त्याच्या म्हणजे मीच पहिल्यांदा ऐकली, मग त्याच्यावर आम्ही मरणाचा स्टडी केला, तर ती काय सांगावं लागत नाही. हा, दीड रात्र जागली की आम्हाला लगेच उत्तर त्याचं मिळालं. आपण सगळे उपलब्ध, तुम्ही फक्त गुगल वापरत नाही व्यवस्थित. हा, उत्तर प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधलं अं, प्रयागराज जिल्हा, त्या ठिकाणचा मुलगा आहे. बघा आता स्टोरी फक्त एक आणि एक पॉईंट तुम्हाला क्लिअर सांगणार, विषय कसा आहे सगळं तुम्हाला सांगतो, फक्त काय करायचं इसकटून देऊ नका तुम्ही, ती लाईन कशी दुरीत चालली पाहिजे. आता मी मा माझा प्रयत्न तर तुमच्यापर्यंत सगळं पोहोचवण्याचा आहेच. उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज आणि ह्या प्रयागराज मधला पोरगा आहे, पण ते जिल्ह्याचं ठिकाण आणि तिथून थोडा तो गावाकडे. आता ते जिल्ह्याचं ठिकाण प्रयागराज आणि हे अडतीस किलोमीटर अंतर त्याच्या गावचं साधारण. तर हा, हा जो मुलगा आहे, ओरिजिनल नाव तुम्हाला सांगतो जीवन श्रीवास्तव, आणि जीवननीच सांगितलेला विषय आणि ते तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवणं, कारण ही आख मोबाईल नाही, आख साई हाण दुधाळून काढलं तरी हा प्रकार तुम्हाला ना, हा कला तुम्हाला कुठं सापडणार नाही, शंभर टक्के मी खात्री देऊन सांगतो. पण पुस्तकात किंवा जुन्या याच्यामध्ये तो कलेचा उल्लेख आहे. आता हा जो जीवन आहे, जीवन श्रीवास्तव, साधारण सहावी पाचवी सहावीपर्यंत शिक्षण त्याचं गावाकडं झालेलं, पण शाळेत म्हणजे त्याच्या पुढची शाळा नसल्यामुळं त्याचे जे चुलते आहेत ते वायरमन, वायरमन म्हणजे आपलं एम एस सी बीमध्ये वायरमन, इलेक्ट्रिक वायरमन, त्यांना दोन मुली होत्या, मुलगा नव्हता. मग भावाचा का मुलगा काय आणि माझा मुलगा काय, ते म्हणले त्याला शिक्षणाला, पुढच्या शिक्षणाला मी प्रयागराजला नेतो आणि सगळं सांभाळतो, म्हणजे त्याचं खाणं पिणं सगळं व्यवस्थित. असा तो मुलगा जीवन चुलत्याकडे गेला भावा. चुलत्याकडे गेला, बारावीपर्यंत शिक्षण त्यांनी तिथं कंप्लीट केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हिंग शिकला, लायसन काढलं, त्याच्यानंतर एक कोर्स होता तो पण त्यांनी कंप्लीट केला I T आयमधला, किंवा जेणेकरून आपल्याला कुठल्या तरी कंपनीत नोकरी मिळेल. त्या भागात म्हणजे तो परिसर असा आहे की तिथं एकाएकी नोकऱ्या उपलब्ध नाहीत, मग तिकडची लोकं पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात, वाटेल ते काम करतात, पैसा कमावतात, ते पण जगतात आणि घरच्यांना बी जगावतात, असा विषय. हा जीवन श्री श्रीवास्तव तिथं बारावीपर्यंत शिक्षण झालं. म्हणला मी आता घरी जातो. बऱ्याच सहा सात वर्षाच्या कालावधीनंतर तो स्वतःच्या घरी आला. तर स्वतःच्या घरी म्हणजे ते जे गाव होतं त्या गावात आला, त्याच्या घरी आला. घरी येऊन तो पाहतो तर त्यांच्या जे घर होतं ते चार खोल्या होत्या, म्हणजे त्याच्या वडिलांची एक आणि जे वायरमन होते त्यांची खोली बंदच होती. म्हणले बंद ठेवण्यापेक्षा आपण कोणाला तरी भाड्याने देऊ. आणि त्या ठिकाणी खोल्या कशा असतात सांगतो, एकात एक अशा लाईनवर तीन चार खोल्या असतात, सगळ्याच एंट्री गेट, तिथं बैठकीची खोली, त्याच्या पाठीमागं बेड, त्याच्या पाठीमागं किचन, त्याच्या पाठीमागं अजून एखादी खोली, अशा सरळ लाईनी तिकडे चार इकडे चार अशा आठ खोल्या पॅक बंद असते एकदम सगळं. त्या ठिकाणी आईवडील एका ह्याच्यात राहत होते आणि दुसरी खोली भाड्याने दिली. त्या भाड्यात तिथं तो ते त्याच्या खोलीत आला आणि त्या भाड्याने कुठं घरी आला आणि भाड्याने कुणाला दिली बाबा त्यांनी जर चौकशी केली. ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता एका व्यक्तीचा, त्याचे स्वतःचा आयशर होत्या गाड्या तीन, त्यातली एक गाडी स्वतः चालवायचा, दोन ड्रायव्हर चालवायचे. आणि तो करायचा काय तुम्हाला सांगतो की ट्रान्सपोर्टमध्ये इकडचा माल तिकडं आणि त्याचे पैसे न घेता तो स्वतः खरेदी मारायचा, पैसे जास्त कमावण्यासाठी. त्यात त्याला एच पी होतं व सफरचंद हिमाचलमध्ये जास्त आहे, तिथून डायरेक्ट शेतकऱ्याकडून खरेदी, ते मधली चेन तोडून डायरेक्ट तो इकडं महाराष्ट्रात किंवा तामिळनाडू, आंध्रा ह्या राज्यामध्ये तो सप्लाय करायचा. आणि कुठलाही माल असून द्या, आलूवर म्हणजे बटाटा पण व्हायचा, सगळं काय असेल ती. तो माणूस एकदा घराच्या बाहेर पडला की पंधरा दिवस वीस दिवस महिनाभर घरी येत नव्हता, असा विषय. हा जीवन घरी आला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी इतका भयानक प्रकार पाहिला. भयानक नाही म्हणायचं की तो प्रकार असा होता की आता ही बारावी म्हणजे सतरा अठराचं वय असतं, अठरा वर्षाचं वय मायनर असतात आणि नांगराचा फाळबीळ एकदम तराटा असतो आणि त्याचं ल- तो काळच असा असतो की ज्या काळात शिक्षण घ्यायला पाहिजे, ज्या काळात काय ते ही सारी शरीर वासना त्या मान पोराची लय उफाळून येते. म्हणजे कॉमन आहे सगळीकडे तुम्हाला इतकी उफाळून येते की त्याला त्याला दाबावं लागतं बळच असं आहे. पण त्याला असं अं, काय करावं काय नाही असं होतं तुम्हाला त्याला ती गरज, कारण ती तशा प्रकारचे हार्मोन्स त्याच्या शरीरामध्ये तयार झाले असतात, रक्तात तयार झालेले असतात आणि त्याचं तो जसं जे आपल्याला वाटतं ते मनात न आणता, चेहऱ्यावर न आणता किंवा कृतीत न आणता तो आपला अभ्यास आणि हे ते अशी सगळीच मुलं करत असतात. हा जसा घरी आला आणि त्यांनी तो ट्रान्सपोर्टला जो शेजारी आहे त्याचा, त्याची बायको बघितली, याचा तर पार फाळकं उडालं. तुम्हाला सांगतो, फाळकं उडायला कारणच ते होतं, हजार दोन हजार स्त्रिया जर लाईनीत उभ्या केल्या आणि त्याच्यात जर म्हणलं एखाद्याला की बा कॉमन सांगायचं त्यातील सगळ्यात देखणी कोणती, म्हणजे दिसायला आकर्षक, हे कसं का असा त्याचा विषय नाही, डोक म्हणजे स- सौंदर्याचा आणि डोक्याचा प्रश्न नाही, म्हणजे थोडक्यात हाईट, फिगर किंवा म्हणजे जिथल्या तिथं सगळं आणि अत्यंत आखीव रेखीव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलर. हा पिवळी गोरी, पिवळी गोरी सगळ्यात टॉप आणि सगळ्यात सुंदर समजली जाते, हे पण तुम्हाला माहिती, मी लय वेळा सांगितले. ह्या ती बात घासत होती भांडी का काय, आणि दुसऱ्या गप्पुनी गेलं आणि त्याने तिथं ते पाहिलं, तिने असं स्माईल बिल दिलं, हे तर इरघळलं बुवा. हा याने परत फेटायला लागलेली अंडरपॅन्ट वर ओढली, अर मला ह्यो खेळ खतरनाक आहे बाबा. मग दुसऱ्या वेळेस ती म्हणली बहुत दिनों के बाद आए, ते आता त्यांची भाषा ती पण तुम्हाला मराठीत सा- इसकटून सांगतो, लय दिवसातून आला तुम्ही, अं, काय मालक या की चहा घ्यायला, असं त्यांनी त्याला चहाला निमंत्रित केल्या होता. तिला काय दोन मुलं होती, एक सहा वर्षाचं आणि एक चार वर्षाचं, बारकाली बारकाली पोरं. आणि ही तर खुश, हर मला इथं आकडा टाकाय पाहिजे बुवा, इथं आकडा टाकला ना काय नाही मला दुनियात दुसरं, आहा हेच काय आहे, अशी मी बॅटरी लावून जरी शोधले तरी अशी नवरी मला पुढं बायको भेटायची नाही, काय नाही काय असं ती. आता हा विषय असा आहे की त्या महिलेचं वय त्यावेळेस साधारण सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचं होतं आणि हा अठराचा दहा वर्षाचा फरक, म्हणजे एक प्रकार हे आंटी झाली, बरोबर. आणि कसं असतं की समजा एक दोन मुलं झाली की स्त्रीच्या देहामध्ये, स्त्रीचा देह आहे ना हा तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या वयोगटानुसार वेगवेगळं चेंज होत असतो, बदलत असतो, शरीराची ठेवण बदलत असते, शरीराचा कलर, त्यावरचं तेज हे बदलत असतं. आणि चाळीस बेचाळीस नंतर सुरकुत्यांनी आक्रमण केलं की साठीपर्यंत पार ती म्हातारी दिसायला लागते. हे जीवनचक्र आहे. आणि जे कामांध वासनांध लोक आहेत ना ह्यांना त्याच्या प्रकार त्या बाबतीतला चांगल्या प्रकारचा स्टडी असतो. पण हे तारुण्य असं होतं की वय अठ्ठावीस पण दिसायचे अठरा एकोणीस वाणी, ही पार बँड झाला गडी हो. तो म्हणला. आणि तिच्या सवयी तशा, ती आहारामध्ये संध्याकाळच्या आहारात फक्त फ्रूट घ्यायची, हा ती जास्त बचकभर खान अं, तसलं करत नव्हती ती, मापात कार्यक्रम सगळा, कारण त्याला म्हणतात झिरो फिगर. झिरो फिगर नादिक आणि दागिन्याची आवड ते अं, असा काय म्हणला ते चा- चांदीचं ते असं एक छल्ला म्हणतो आपण, पण छल्ला नव्हता तो, चांदीची साखळी टाईप ते अशी तिच्या ते बिंबिवून अशी तिरकी बांधली ना, याचं तर तुम्हाला सांगतो पार पार म्हणजे पार सफरा लाग लागायची याच्या. ह्यो म्हणायचा काय करू काय नको आता. हा, पण हे जर सहमती मिळाली मिळालं तर काय अडचण नाही. पोरगाला खायचं सुद्धा नाही, प्यायचं सुद्धा नाही, नाकाल गाज दाड खायला लागला याचा फार, कव्हा मिळन कव्हा मिळन. पण लोकाच्या बाया, लोकाची स्त्री, लोकाची लक्ष्मी अशी काय रस्त्यावर पडलेली नसते महाराज. तिच्यासाठी ती तुमचं नशीब आणि त्याच्यासाठी तुम्ही फार फार तर प्रपोज करू शकता किंवा, पण ते सगळं अनैतिक आहे, कायद्याला धरून नाही. आता ह्याचं फाळकं उडाल्यावर ज्याला बोलावले मला गेला, म्हणला काय होऊन द्या पण इथं माघार नाही आता. आणि ही थोडं डिरिंग बाजूच होतं म्हणजे बोलायला, म्हणला काय होईन ते होईन, आईबापाला सांग <coughs> सांगायचं नाही काय करायचं, आपल्याच इथं राहती असं तसं, आणि आपलं वय अठराचे जाईन जाखून. म्हणून त्यांनी डोकं लावलं, चहाचा घेतला, चहाचा गोट मारला त्यांनी आणि म्हणला बाभी एक सांगू का? म्हणले काय? तुम्ही हे लग्न आणि हे प- पोरण हे प्रपंच करण्यापेक्षा तुम्ही एखाद्या चित्रपटात जायला पाहिजे, तुम्ही हिरोईनपेक्षा भारी दिसता. आणि हिरोईन तरी म्हणला त्या मरणाचं पोपडं लावती, ती मेकअप लावती ना असं तसं, दादा बाया तर नुसत्या सारवायला असतात तिला, सारवायला म्हणजे मेकअप सारवायला. ते तुमचं तसं नाही म्हणला, तुमचं सौंदर्य म्हणजे ओरिजिनल. आणि तुम्ही जर असे आंघोळ करून ओल्या केसाने जर असे टावेलला केस पिळी जर बाहेर निघाला ना, आहा हा, सकाळचं ते आठ वाजता कवळं ऊन जर पडलं तर तुम्ही अप्रतिम, तुम्हाला सांगतो कुठल्याही पुरुषाला पागळवण्याची ताकद तुमच्या सौंदर्यामध्ये आहे. आता अशा स्तुती केल्यावर तिथं नुसतं स्माईल होतं, स्म- नुसतं स्माईल, आणि त्याचं स्माईल झालं की ह्याच्या हृदयात बाण शिरायचे. तुम्हाला सांगतो कुठल्याही विषयाची सुरुवात अशीच होत नाही. आणि हे ह्याच्यावर ज्याने विजय मिळवला ना तो, आणि ह्याच्यात बरेच जण खलास झाले, मेले आणि काही जायच्या मार्गावर येतात. पण मी एवढी आटापतो पण आटपत आटपत नाहीत लोक. याला म्हणतात वासना. हे वासनेचे तीर, हे काम अं, कामदेवाचे तीर, हे लागले घुसायला ह्याला. आणि त्या बाईने नुसतं स्माईल केलं, ह्याला फक्त वाटत होतं आपल्याला कावा तरी बाबा इथे चान्स मिळाला पाहिजे. मग त्यांनी डोकं लावलं. ती म्हणली इतकी कमी सुंदर आहे, इतकी कमी तुम्हाला आवडते, हां मला तुम्ही सुद्धा काही दिसायला कमी नाही, आणि आत्ता तर एकोणीसाव्यात पदार्पण केलंय असं तसं. असं म्हणल्यावर तो ह्याला तर वाटायला जुळतं का काय भाऊ आपला आता. हा परत एकदा भर लागलेला आ- आकडा घासून घेतला त्यांनी. अरे म्हणलं ही जुळाय बसले एखाद्या वेळेस, लय वाढ बोलती बा. ह्याचं अन्न पाणी तुटलं, सगळं तुटलं. ती म्हणले घरी घरी कुणी नसल्यावर भेटू निवांत. एवढा एक एका शब्दाव ह्यो मला आयला आता ही हा म्हातारा म्हातारा एक दिवस कशी जायची बा, कोणी पाहुणा रावळा बी मारा नाही एखादा काय नाही जात्यात ही.
आणि मग त्याने अंदाज काढला आणि चुलत्याला फोन केला, म्हणला तुम्ही आईवडिलांना एक एक दोन दिवस बोलून घ्या तिकडं, सांगितलं असं काहीतरी कारण, दोन दिवस बोलून घ्या म्हणला चुलत्याला. म्हणला मग माझा थोडासा विषय, थोडं काम आहे महत्त्वाचं, त्याला ते मला करायचं आहे. आता चुलत्याला कसं वाटलं, शि सुशिक्षित पोरगा आहे आणि त्याला नाही मुलगा आहे, पोरानं सांगितलं मला त्याला कुणाच्या पोटात येत नाही, पण ही दुनिया लय खतरनाक आहे, वाचण्यासाठी माणूस काय काय केले, लहान लहान बाळं मारल्यात, तुम्हाला सगळं माहिती आहे. ही तर लय किरकोळ गेली नाही बापा, आई बापा जशी गेली, म्हणला फोन कर नवऱ्याला कुठे, तिने लगेच स्माईल करून फोन केला की लगेच तिकडून उत्तर आलं, दो ढाई हजार किलोमीटर दूर है हम. आ यांच्या दुधातच साखर पडली तुम्हाला सांगतो. दिले बारकाली पोडं काढून बारा एकच्या टायमात. आता त्या मुलाने असं सांगितलं की मी मला जे करायचं होतं, <clears throat> मला आयुष्यात पहिल्यांदा जे संबंध करायचे होते ते पण इतक्या सुंदर देवावर, ते माझं नॉलेज कुठं सगळं पोरणं बघून किंवा ते तुमच्या साईड बघून, ह्याच्या पलीकडे माझं काय डोक्यात नाही, ही ते पोरांनी सांगितलं जीवन श्रीवास्तवनी. पण हा प्रकार वेगळा होता म्हणला. ह्यो प्रकार असा होता की मी जे मनात आपण एक कल्पना करून जातो ना की बा इथं गेल्यावर असा फोर प्ले करू, तसा फ्लोर फोर प्ले करू, हे करू ते करू, नंतर जमीन नांगरू जमीन नांगरू, नंतर रिलॅक्स शांतता नाही का, ही कॉमन डोक्यात घेऊन गेला, पण घडला प्रकार वेगळाच. आता ती तुम्हाला परफेक्ट सांगतो, त म्हणलं की तलवार ओळखायची, क म्हणले की तू दुसरं काय ओळखू नका. हा गेला तर जे म्हणजे थोडक्यात जमिनीने ज्याला ताण लागली समजा, त्यांनी तळ्याजवळ जायला पाहिजे. इथं परिस्थिती झाली की तळच पळू पळू आलं ह्याच्याकडं, हा गालासाकडं, असा विषय लक्षात घ्या. म्हणजे विषय असा झाला की जेवढं ॲक्टिव्ह आता तिने लाजायला पाहिजे, मुरडायला पाहिजे किंवा संकोचायला पाहिजे किंवा काय, आणि ॲक्शन अटॅक पुरुष म्हणून यांनी करायला पाहिजे तसा प्रकार नाही. इथं उलटे परिस्थिती. पोरगा जी जोम भरला आणि घेतला ना कोपच्यात, तुम्हाला सांगतो पदर बिदर तर काय ते विषयच नव्हता राहिला. ती ती कला अशी होती आणि ती कला त्या महिलेने याला शिकवली की दुसरं त्याच्यामध्ये लय असं नालायक घाण वाईट असं काहीच नाही बरं का, हे लय महत्वाचं आहे. ही विषय असा आहे, आता बरेच जण ह्याच्यातली ती कला सुद्धा करत असतात, पण ही सांगत नाही लोक लय वाढू, पण मी सांगतो थांबा तुम्हाला आहे ना, ती सांगल्याशिवाय मी जात नाही. ते विषय असा केला की आपली जीभ आहे ना साधारण किती लांब निघते, समजा दोन इंच अडीच इंच, काय दोन इंच माझ्या हिशोबाने कॉमन सगळ्यांची बा, जी गुटखा बिटखा खात्यात ना त्यांची एकच इंच निघाय बसली, ती आटरलेली असती, त्यांचा विषय सोडून द्या. पण ही दोन इंच जीभ ला अं, असं ते चोखल्यासारखं त्या बाईने का ह्याला लावली जीभ काढायला दोन इंच दोन इंच जीभ ते काढल्यानंतर समजा एक दोन तीन मिनटं झाली, चार मिनटं झाली की ती ऑर्डर करायची. ओठाला नॉर्मल चावे घे, पण खालच्याला नाही, वरच्याला. ऑर्डर ती द्यायची, हा फॉलो करायचा. म्हणला हा प्रकार सात आठ मिनटं चालला. परत जीभ मला माय जिभेच्या खाली मागून ती जिथं जोडलेली तिथं दुखायला लागलं फार. म्हणला ही काय प्रकार आहे भाऊ म्हणला. आणि मग तिने तो प्रकार जिभचा जो होता अं, तो एक बारा ते चौदा मिनटं केल्यानंतर जे आपलं कॉमन नंतर अं, जे संबंध असतात जमीन नांगरण्याचे ते झाले आणि हे इकडं ते तिकडं. ही घरी आलं, ह्याचं फाळकं इतकं कपडे बिपडे घालून आलं बरं का. अशा परिस्थितीत बऱ्याच वेळा बिगर कपड्याचा माणूस बाहेर निघतो. कपडे बिपडे घातलं, बाण्याला उलटच घातलं, आलं बाहेर. म्हणलं आईला म्हणजे ह्याला अनुभव नाही एकतर. आईला म्हणलं ही काही सगळंच असलं असतं का बरं, सांगताय ना ना मित्र त्याच्याच वयाचे बिगर लग्नाचे, कळा ना कुणाला काय. पण ते जे इथं दुखायला लागली भाऊ त्याची, ती ओढून ओढून जाम तिने पार ते आपलं लहानपणी आम्हाला चारण्याला गारे गारे मिळायची बघा, लाल असायची बर्फाची अख्खी, चार आण्याला वीस पैशाला. ती गारे गारे ना चुकून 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 ही तोंडात होटबीट पार असं लाल सुटूक व्हायचं का, त्यात कलर टाकलेला असायचा. हा ती बाकी तुम्ही समजून घ्या. तशा प्रकारे याचा जिबाचा कार्यक्रम म्हणजे जीभमध्ये जसं काय गारे गारच असं केला. आईला मला काय प्रकार आहे, काय प्रकार आहे हे त्याच्या काय डोक्यावर आहे ना. मग आता आता हे नवीन अं, ह्याला काय दम निघतो का. ती संध्याकाळी परत परत तोच प्रकार, दुसऱ्या दिवशी परत तोच. चोवीस तासात तीन वेळा हा प्रकार झाला. तीन वेळा तो प्रकार झाला. ह्याला म्हणला ही अवघडच काय भाऊ. आणि मग अं, आलं, पण तो त्याला अत्यंत सुखकारक वाटायचा, हे पण ध्यानात ठेवा, सुखी वाटायचा. बरं शीता असा वांगाळ वांगाळ खाऊन आणि ते गुटखा तंबाखू अमकं ह्या हा जी कला आहे किंवा त्या स्त्रीला जी कला अवगत होती, त्या महिलेला जी कला अवगत होती, त्याच्यामध्ये मुखशुद्धी ही फार गरजेची आहे. म्हणजे ते त्या कंडिशनला जाण्याआधी तर पंधरा मिनटं ब्रश तर गरजेचाच आहे, पण अं, विलायचीसारखा पदार्थ, अं, ते मसाल्याचा पदार्थ हे दोघांचे दोघांनी खाणं किंवा देणं एकमेकाला हे गरजेचं असतं. त्याने मुखशुद्धी होते असा विषय असतो. कधी कधी लवंग पण दिली जाते, लवंग त्याच्यापेक्षा चांगली मुखशुद्धीसाठी. आणि रेडीमेड स्प्रे तर भरपूर मिळतात आता मुखशुद्धी, त्याचा काय विषय नाही. आता ह्यो चोवीस तास उलटून गेले हित्याच हँगमध्ये आहे नाही काय वेगळंच आहे. पण हे लग्नात आलेला मु- पुरुष असता तर गोष्ट वेगळी होती, ह्याला ते कळत नाही. ह्याला वाटलं असंच असतं, हे असतं ना, हे आतलं शास्त्र गणित, ही गणितच असं आहे म्हणला का त्याला काय असू शकतं. पण ते खुश झालं होतं, एवढा धिंगाणा पीस मिळाला होता ना, ते खुश झालं होतं. ते अं, जीवन श्रीवास्तवनी त्याची जशी आई घरी आली, आई आणि वडील. तर त्यांच्या घरात ते आई वडील आणि तो स्वतः. वैष्णोदेवी तुम्हाला माहिती आहे कुठे, वैष्णोदेवीची इतके भयंकर भक्त होते ते तुम्हाला सांगतो की त्याच्या आईचं कंपल्सरी नऊ नऊ दिवसाचं फक्त दुधावर व्रत असायचं वैष्णोदेवीच्या त्या नऊ दिवस नवरात्रामध्ये. तिची गट बसले की घरात फोटो देवारा आणि वर आड्याला एक कुठलं फळ असते कोहळा ते टांगलेला होता. आई वडील जशी आली तशी शाला थोडा कोचांबल्यावर होतच माणूस आता. त्या आई वडील आलं. दुसऱ्या दिवशी एक रात्रमध्ये गेली, त्या आईला पण अस्वस्थ वाटायला लागलं तिथं. बघा, म्हणजे एक पतिव्रत व्रता स्त्री आणि एक धार्मिक आध्यात्मिक स्त्री हिच्या कुटुंबावर किंवा काय अन्याय किंवा काय असं वाईट शक्ती जर एखादी जर प्रभाव करत असेल ना, तर त्या आध्यात्मिक स्त्रीला, पतिव्रता स्त्रीला शंभर टक्के समजतं. कोळ्याचा वास चालायला लागला आंबूस, दुसऱ्या एका रातीत कोळा नासला. ती सिग्नल कशाचा असतो सगळ्यांना माहिती, काहीतरी मॅटर झाला. कोळा नासला की टाकून दिला तो, मग टाकून दिला नदीत सोडून दिला आणि दुसरा आणला, दुसरा आणला तो पण नासला, तो बी चोवीस तासच नासला. <coughs> ती म्हणली आपल्याला ह्याला जावं लागेल, म्हणजे वैष्णोदेवीला जावं लागेल. हे ते ती काहीतरी विधीसाठी का सामान आणायला बाहेर गेली, म्हणजे काहीतरी पूजा अर्चा वगैरे करायला. वडील काय घरात नव्हते आणि हा एकटाच घरात होता जीवन. साडे अकरा बाराच्या आसपास हा काय रील्स बघत होता त्या मोबाईलवर. आली बा एक बाई, परडीच्या माळा गळ्यात कुंकू लावलेलं, हातात ते जोगवा मागायचं असतं बघा ते बांड, ते मुखवटा त्याच्यात देवीचा आणि जटा झालेल्या केसाच्या, कुठेतरी देवीची भक्त असन. ती आली, तिचे डोळे मात्र फार असे तीक्ष्ण आणि हे होते आणि चांगली पन्नास पंचेचाळीस पन्नास अशा वयोवृद्ध स्त्री. दरवाजा उघडला ना, हे तो दचाकलाच जरा, तो चेहरा बघून लाल जरीत कुकू आणि ते चेहरा बघून केस मोकळे सोडले त्याच्यात जटान ती. ह्याने दरवाजा उघडला, तू हे जे करतोय ना हे चांगलं नाही करत, पहिलं वाक्य त्या जीवनला. शी आपलं सावरून उभं राहिलं, म्हणला मी काय करतोय, आपण काय नाही करत म्हणला, कारण चोराला वाटतं कोण बघत नाही, पण बघा ती चांडाळीने चांडाळीन सर्वनाश करून टाकेल तुझा. दोनच वाक्य बोलली ती. म्हणजे कोण ती बाई, ते बिथाडाकडे हात हात करून बिथाडाच्या पलीकडे ती बाई होतीच, चांडाळीने तुझा सर्वनाश करून टाकेल एवढं वाक्य बोलली, गेली निघून. मला तुझं काय नको, तू बाटलाय असं म्हणली, गेली निघून. ह्याला ती निघून आली, परत दरवाजा लावला. आई आली, म्हणला एक बाई आली होती ती हे घेऊन मागायचं आपलं ते परडी घेऊन कवड्याच्या माळा बिळा तिने सगळं वरनं सांगितलं. आणि ती मला म्हणली तू बाटलाय, आणि ती मला म्हणली की तू काय करतोय चांगलं नाही.
आता ती जी म्हणली की तू ते चांडळ हे कशाला सांगन, आईला काय सांगन, त्यांनी टाळून गाळून गाळून टाळून टाळून तेवढं सांगितलं फक्त असंही. मग तास दोन तास गेले की फणानून हाता आपला तिथं झोपला लगेच. त्याची आई हुशार होती, आईच्या डोक्यात आलं की काहीतरी चुकतंय आपल्या देवीचं, काहीतरी चुकतंय, म्हणून तिने त्याचं काय असेल ते देवाचं केलं आणि परत ती सवासणी वगैरे जेवायला घातल्या आणि दहा अकरा मुलींना जेवायला घातलं, देवीचं सगळं करायला लागली. पण तिलाच माहीत नव्हतं की ती खरी वाईट स्त्री शेजारी आहे, त्यांना पण अंदाज नव्हता. ह्याला सगळं माहीत, पण ह्यो कायला बोलतोय. आणि अशा प्रकारे ह्याच्या डोक्यात प्रकाश पडला आणि हा झोपेत बराळायचा, मी परत त्या मार्गाला जाणार नाही, मी परत तिकडं जाणार नाही, परत तिकडं. त्या देवीचा वैष्णोदेवीचा अंगारा लावल्यानंतर ह्याच्या डोक्यात असा प्रकाश पडला की ह्यो म्हणला ह्या बाईल इथं थांबायचंच नाही म्हणला. त्यांनी लगेच बॅग भरले की चुलता गाठला आणि तिथून तो माणूस पुण्यातील खर्डीमध्ये आहे आता, वाहन चालक आहे खर्डीमध्ये. आणि त्यांनी मला सगळा त्याचा अनुभव सांगितला आहे, हा फोनवर मी तुमच्यासोबत शेअर केलेला. पण त्याला जे माहीत नव्हतं त्याला ते मी फोन करून सांगितलं किंवा जे हे आता तुम्हाला पण सांगतो काय विषय होता नेमका. करणी, एखाद्या लोक करणी करतात, काय करतात काय करतात, बघा त्याचा संबंध कसा आहे ह्या गोष्टीची. म्हणजे आपण म्हणतो एखाद्या करणी केली, मूठ मारली, अमकं तमकं, यात एक सहा प्रकार आहेत बघा, पाच सहा प्रमुख हा, पाच सहा प्रकार आहेत. पहिली कला आहे मारण. एखाद्याचा डायरेक्ट जीव घेतला जातो, आपण म्हणतो अ अमका तमका आयला आता जेवत होता ना अटॅकनी गेला, मारण, यांना ठेवा. ते जवळचे त्रास देणारे लांबून शंभर दोनशे किलोमीटर कुणी येत नाही, तुम्हाला कोणी मोकळं नाही. रक्ताचे नातेवाईक, शेजारी पाजारी, तुम्हाला ओळखणारे, तुमच्या संपत्ती डोळा ठेवणे, हेच लोक असतात जे तुम्हाला माहीत असतात. त्यांना काही त्यात प्रत्येकाला काही लोक असे असतात की त्यांना वाटतं हा मरून जावं, जगूच नाही. नंबर एक मारण, नंबर दोन मोहन, तीन नंबरला वशीकरण, चार नंबरला उच्चाटन, पाच नंबरला स्तंभन आणि सहा नंबरला विश्वेषण. हे जे सहा करणीचे प्रकार आहेत ह्याच्यातला मोहन, ह्या मोहन प्रकारात मोहन जो प्रकार आहे तंत्रविद्येसाठी वापरला जाणारा, त्या मोहनमध्ये कुणा कुठल्याही कुणालाही वश करणे, वश करणे म्हणजे आणि त्याचं आर्थिक सामर्थ्यसुद्धा काढून घेतलं, त्याचं आयुष्यसुद्धा काढून घेतलं जाणं, आणि त्याच्यासाठी जी कृती केली जाते ते जी जीभ चोखण्याची कला म्हणजे ते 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 होतं. म्हणजे ही शेजारची बाई ही ही कुठली चौसष्ट काळातली कला नाही, तर ही बाई त्या माध्यमातून ती म्हणजे वाईट शक्ती जी असतात आपण करणे बिरणे म्हणतो, तंत्रमंत्र, ते जाणणारी बाई होती. आणि त्या बाईनी ह्या पोराचा वापर, याला काही थोडंफार नांगारलं की हे साईडला होतं तो विषय नव्हता. विषय असा होता की याचं आयुष्य, याचं वय आणि आणि ते ती जी दहा वर्षांनी मोठी असून दहा वर्षांनी लहान दिसायचे ना, त्याला ते कारण होतं. अनेक मुलांचा अशा प्रकारे त्या बाईनी शोषण केलेलं असणार आणि त्या मारण तंत्राचा वापर केलेला असणार, सॉरी मोहन तंत्राचा वापर केलेला असणार. मारणमध्ये डायरेक्ट वर असतं, मोहनचा वापर केला असणार. आणि अशा प्रकारची तंत्रविद्या तुम्ही तर आता ह्या लफड्यावालीत ना, तुम्ही तुम्हा आला आकडा टाकून तुम्ही तुमचे योगायोगा आला, तुम्ही केलं कुठंतरी अनैतिक संबंध लपड झालं, पण एखाद्या स्त्रीने तुमच्या बाबतीत जर हा प्रकार केला तर मी सांगतोय हात जोडून ते तुम्ही सांगा, तो विषय सोडून द्या, तुमचा जीवासकट सगळं धोक्यात आहे. हा नागराचा फाळ तुमचा कवा बुथून जाणार तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तुम्ही खतरनाक रिस्कमध्ये धरून घेऊन चला, माझा ऐका तुम्ही येड्याच. अशा प्रकारे तुम्हाला सावध करण्यासाठी हा एपिसोड बनवणं गरजेचं होतं की अनैतिक संबंध तसे कुठले बी वाईट आहेत, पण त्यातले त्या जर एखाद्या सुंदर स्त्रीने जर अशा प्रकारची क्रिया तुमच्या बाबतीत जर करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवायचं हे चांगलं नाही. आपल्या आईवडिलांनी आपल्याला एवढं लहानाचं मोठं केलं ना, हा फक्त लाफड्यापुरता विचार नाही, ह्याच्यापेक्षा आत वेगळे शास्त्र एक वेगळं संकल्पना आहे, ह्यात आपला सुद्धा जीव जाऊ शकतो. तुमच्या जीवापेक्षा तुम्हाला काय महत्त्वाचं नसलं पाहिजे असं मला वाटतं. जीवापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही माणसाच्या. आईवडिला असतात एकुलते, आता ते एकुलते एक पोरं लय आहेत, काय करायचं त्या आईवडिलांनी मला सांगा. त्यांच्या त्यांना अंधारात ठेवून तुम्ही जर असे वाकडे तिकडे कार्यक्रम करत असताना तर तुम्ही माझ्या बादशाह मनाच्या लायकीचं नाही तुम्हाला सांगतो. असलं आपल्याला वाईट करायचंच नाही, चांगलंच करायचं आहे. ह्या हिशोबाने हा एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं. आणि जीवन श्रीवास्तवचे आजची आजच्या डेटची परिस्थिती तुम्हाला सांगतो. त्याला मुलगी आहे, दुसरं लग्न केलं त्यांनी, तशा प्रकारची का त्यांनी त्या स्वतःच्या पत्नीच्या बाबतीत तिला समजावण्याचा प्रयत्न केला किंवा आता पती पत्नीच नाते ते काय करू शकतात, पण जितकी ॲक्युरेसी जितका आपण म्हणतो ना, समजा फरशी घरात बसवायची असेल तर राजस्थानले बाहेर बसवायच्यात, लोकल काम करायला जमत नाही सेम जी, कारण ते तंत्रविद्या होती ध्यानात ठेवा. हा ते वशच करणार, मग ह्याला खायचं बाई सुधरत नव्हतं अक्षरशः. हा आणि ध्यानात ठेवा, खव्याचा पेढा, आपण पेढा म्हणलं की पाटकून हात पुढे करतो, लगेच आपल्याला माहिती आहे किती बाहेर लागतो पेढा, पण शक्यतो गोड पदार्थ पेढा हा अज्ञात व्यक्तीकडून घेऊ नका. एखादं विष असन, तंत्रमंत्र असन, दुधाचा जो पदार्थ आहे पेढा, ह्याच्यातून ते लवकर एखाद्याला हे होतं. आणि रेल्वेत प्रवासात बिवासात कुणी दिला तर अजिबातच घेऊ नका, ध्यानात ठेवा, ते तुम्हाला लुटून नेणार मग. हा असा विषय, पेढा घ्यायचा नाही. त्या जीवनने आज पण त्याचं जीवन सुखी आहे आणि त्याला जर आज कुणी वाचवला, दरवर्षी तो वर्ष दिला जातो, त्या मातेने वाचवलं आणि त्याचा अनुभव त्यांनी माझ्यापाशी शेअर केला आणि ती कला मला सुद्धा पहिल्यांदाच कळली, त्याच्यामुळे त्याचा स्टडी करून तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. रामकृष्ण हरी माऊली.